ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यामध्ये पीक विमा योजनेवरून एक नवीन वाद पेटलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पीक विम्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केलाय. कार्यशाळेमध्ये सदाभाऊ खोत बोलत असताना कार्यकर्त्यांनी उठून पीक विम्यासंदर्भात जाब विचारला. पीक विमा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचाही कार्यकर्त्यांचा आरोप आहे. यावेळेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या सर्व प्रकारात raju shetty यांचा हात असल्याचं सदाभाऊ खोत यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं मी जाईल तिकडे हे मागं लागतात, कारण माझ्या मागं लागल्याशिवाय ह्यांचं नावच महाराष्ट्रात होत नाही. आणि चांगली गोष्ट आहे, त्यांच्या नेत्याला जो धडा द्यायचा आहे, जो शिकवायचा आहे तो आम्ही शिकवला आहे. कुणाची ताकद आहे हे मैदानात आम्ही दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं मला वाटतं आता मोकळ्या पिशावर काट्या घालून आता काही धान्याची रास उभा राहणार नाही. अरे वावर पेरावं लागेल आणि तिने त्याच्या नेत्याला सांगावं आता पेरणी करायला ये, तुला येते का बघूया, रास आमची उभा आहे, तुझं खळं आता उघडं पडलं या.
तिकडे सोशल मीडियात सध्या रेल्वे स्टेशनवर भरल्या जाणाऱ्या पाण्याच्या बाटल्यांचा video व्हायरल झालाय. साध्या बाटल्यांमध्ये फिल्टर वॉटर भरत असतानाचा video महाराष्ट्रातला असल्याचा दावा केला जातोय. न्यूज एटीन लोकमतनं त्या video ची व्हायरल फॅक्ट शोधून काढली.
प्रवाशांनो, रेल्वे प्रवासात तुम्ही ज्या पॅकेज वॉटर बॉटल विकत घेता त्या अशा पद्धतीनं चक्क तोंडानं सील केल्या जातात. हे पाहून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. व्हायरल झालेल्या या video त रेल्वे स्टेशनवरच बॉटल भरून त्या सील केल्या जात असल्याचा दावा केला जातोय. रेल्वे स्टेशनवरच्या सार्वजनिक नळावर हा मुलगा बाटल्यांमध्ये पाणी भरून तिथं सील लावतोय. तोंडाने बाटल्यांना सील लावून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने असलेल्या नळाकडे हा मुलगा गेला. तिथे एक टोपी घातलेला प्रवासी गुळण्या करतोय. तर त्या मुलानं तिथं आधीच पाणी भरून आणि तोंडानं सील लावलेल्या बाटल्या गोणीत टाकल्या, पण आधीच्या बाजूला येऊन सर्व बाटल्या त्यानं गोणीत भरल्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ बाटल्या त्याने गोणीत भरल्या. बाटलीतलं पाणी घेऊन तो तुमच्यासारख्या प्रवाशांकडे रवाना झाला.
हा video महाराष्ट्रातला असल्याचा दावा केला जातोय. त्यातही इगतपुरी किंवा मनमाडचा हा video असल्याचं सोशल मीडियात बोललं जात आहे. त्यामुळे आमची टीम आधी इगतपुरीला पोहोचली. तिथल्या प्रवाशांकडून आम्ही माहिती घेतली.
हा जो video व्हायरल झाला आहे नळाच्या बुथाचा, तो video इगतपुरी स्टेशनचा नाही आहे. त्याचा कलर गुलाबी कलरमध्ये आहे आणि इगतपुरी स्टेशनला जे बू नळाचे बूथ लागलेले आहे ते ब्लॅक आणि चॉकलेटी कलरचे लागलेले आहे. हा video आ- अनेक कुठल्याही बाहेरच्या स्टेशनचा आहे. मी इथला रहिवासी आहे. मी रोज येते मुंबईला प्रवास करतो आहे आणि याच्यात इगतपुरी स्टेशनला नेहमी माझं येणं जाणं राहतं. त्यामुळं हे video जे आहे इगतपुरीचं नाही आहे, हे खोटं आहे.
इगतपुरीतल्या प्रवाशांनी व्हायरल झालेला video इगतपुरीतला नसल्याचं सांगितलं. त्यामुळे हा video इगतपुरीचा असल्याचा दावा खोटा ठरला. त्यामुळे आमची टीम मनमाडला रवाना झाली. मनमाड जंक्शनवरील विविध नळांची आम्ही पाहणी केली. व्हिडिओत दाखवलेल्या नळाचं ठिकाण शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण व्हिडिओत दाखवलेलं नळाचं ठिकाण सापडलंच नाही. त्यामुळे आम्ही स्टेशन मास्तर आणि आरपीएफ इन्स्पेक्टर यांच्याकडून माहिती घेतली.
जी नहीं, ये मनमाड़ का वाटर स्टैंड नहीं है और video भी नहीं है और इस तरह की घटना हम अपने यहाँ होने भी नहीं देंगे.
ये जो video है ये तो पिंक कलर की दिख रही है और ये स्टेशन मनमाड़ में जो है जितने भी नल लगे हुए हैं पानी के वो ग्रीन ग्रेनाइट की लगी हुई है. ये मनमाड़ स्टेशन के अलावा और कहीं दूसरे जगह की हो सकती है. ये तो मैं नहीं बोल सकता हूँ कि ये रेलवे स्टेशन की नहीं है, लेकिन मनमाड़ स्टेशन की नहीं है.
व्हायरल झालेला video मनमाडचाही नसल्याचं स्पष्ट होतंय. त्यामुळे हा video मनमाडचा असल्याचाही दावा खोटा ठरला. एकंदरीतच देशातल्या कोणत्या तरी भागातला हा video मनमाड किंवा इगतपुरीच्या नावाखाली व्हायरल केला जातोय. न्यूज एटीन लोकमतच्या व्हायरल फॅक्टमध्ये त्या व्हिडिओची सत्यता पडताळल्यावर तो दावा खोटा ठरलाय.
हा video मनमाडचा आहे असं सांगितलं जात होतं, पण आम्ही या ठिकाणी येऊन मनमाड रेल्वे स्टेशनचे सर्व प्लॅटफॉर्म चेक केले, सर्व नळ चेक केले, पण अशा प्रकारचा एकही नळ मनमाड रेल्वे स्टेशनवर आढळून आलेला नाही आहे. शिवाय railway station master, R P F inspector यांच्याशी आम्ही चर्चा केली असता त्यांनीही याला सांगितलं आहे का हा video मनमाडचा नाही आहे तर तो कुठला तरी आहे. त्याच्यामुळे हा जो व्हायरल झालेला video आहे त्याची पडताळणी केली असता तो मनमाडचा नसल्याचे हे स्पष्ट झालेले आहे. Abu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.